शेतकरी व भारतीय किसान संघ तहसीलदारांना दिले निवेदन. तळोदा तालुक्यातील कडाक्याची थंडी, बिबट्यासह इतर वन्य प्राण्यांचा वावर अशा धोकादायक परिस्थितीत महावितरणने शेतकऱ्यांसाठी रात्री साडेआठ ते पहाटे साडेचार वीज पुरवठ्याची वेळ निश्चित केल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. आम्हाला रात्रीची वीज नको, दिवसा वीज द्या या प्रमुख मागणीसाठी आज भारतीय किसान संघ तळोदा तालुक्याच्या वतीने तहसीलदारांना धडक देऊन निवेदन देण्यात आले. शेती शिवारामध्ये बिबट्यांचा मुक्त संचार असल्यामुळे जीवाच्या भीतीपोटी अनेक शेतकरी रात्री शेतात जाणे टाळत आहेत, ज्याचा थेट फटका शेती उत्पादनाला बसत आहे. सध्या रब्बी हंगाम जोरात असून गहू, हरभरा आणि ऊस ही पिके अत्यंत निर्णायक अवस्थेत आहे. या पिकांना सध्या सिंचनाची नितांत गरज आहे. मात्र रात्रीच्या असुरक्षित वेळेमुळे शेतकऱ्यांना पाणी भरता येत नाही. जर वेळीच पाणी मिळाले नाही तर हातातोंडाशी आलेला घास हिरवला जाईल आणि उत्पादनावर मोठा परिणाम होईल अशी भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. महावितरणाने आपल्या धोरणात तातडीने बदल करून रात्रीचा वीज पुरवठा रद्द करून तो दिवसा द्यावा अशी आग्रही मागणी भारतीय किसान संघाने निवेदनाद्वारे केली आहे. सदर निवेदन देताना भारतीय किसान संघाचे माननीय जिल्हा अध्यक्ष सुपडेदादा ठाकरे, तालुका अध्यक्ष छोटूनाना कलाल, तालुका कार्याध्यक्ष अशोक पाटील आमलाड, उपाध्यक्ष नितीन पाटील, तालुका मंत्री गिरीश मगरे, जिल्हा पालक विजयराव सोनवणे यांच्यासह तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी अर्जुन दत्तू पाटील धानोरा, प्रताप गिरासे प्रतापूर, अतुल पाटील मोडवड, शांतीलाल पिंपरे तळोदा, अर्जुन पाटील मोड, मोहन रघुवंशी, मुकेश जैन, राजेश चौधरी, अनिल नाईक, सतीश सोलंकी, संजय मोरे, मनोज पाटील, योगेश कोळी, तुळशीराम पाटील आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mdtv news साठी प्रतिनिधी महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.